I News.
Satana शहरातील पालिका निवडणुकीत दिवसागणिक रंग येत चालला असून सटाणा न्यायालयातील ख्यातनाम वकील यशवंत हिरामण पाटील यांनी प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवारी केली आहे. त्यांच्यासोबत शहरातील ख्यातनाम डॉक्टर व समको बँकेचे माजी चेअरमन VK Yewalkar यांच्या पत्नी प्रतिभा विठ्ठल येवलकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ devmamledar यशवंतराव महाराज यांच्या मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अर्चना दिनेश सोनवणे यांच्यासह प्रभागातील नागरिक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 8 मधील मतदारांच्या आग्रहास्तव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घड्याळ निशाणी घेऊन निवडणूक लढवत आहोत. प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवणे हे आमचे कर्तव्य राहिले आहे आणि यापुढेही ते अखंड राहील. आमच्या कुटुंबाला राजकीय वारसा मुळीच नाही. वकिली व्यवसायात आलेल्या प्रत्येकाला न्याय देण्याचे काम आमच्या कुटुंबाकडून झाले आहे. आपणही एक वकील असून कुटुंबाची परंपरा अबाधित ठेवून समाजकार्यच करू, अशी ग्वाही ॲडव्होकेट यशवंत हिरामण पाटील यांनी दिली. प्रतिभा येवलकर म्हणाल्या, माझे कुटुंबीय वैद्यकीय व्यवसायात असल्याने रुग्ण हीच ईश्वर सेवा मानून माझे कुटुंब काम करीत आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवून प्रभागातील प्रश्न माझे समजून त्यांना न्याय देईन, असा विश्वास येवलकर यांनी उपस्थितांना दिला. थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अर्चना दिनेश सोनवणे म्हणाल्यात, मी शेतकरी कुटुंबातील आहे. शहरातील सर्वच नागरिक शेतकरी कुटुंबातील आहेत. आपले उद्योग, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य यासाठी ते शहरात राहतात. नागरिकांना पाणी, रस्ते, वीज याच मूलभूत समस्या भेडसावतात. या प्रश्नांची माझ्यासह माझ्या कुटुंबाला जाणीव आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक पदाला निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे वित्त खाते आहे. भरघोस निधी उपलब्ध करून शहराचा चेहरामोहरा काही वर्षातच बदलून दाखवू. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हाती सत्ता द्या, असे कळकळीचे आवाहन उपस्थितांना अर्चना सोनवणे यांनी केले.
I News.